नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदास आठवले यांनी बदलापूर शहराला भेट दिली. या प्रसंगी त्यांनी बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये भेट देऊन दुर्दैवी घटनेची माहिती घेतली. या प्रसंगी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन एकूणच परिस्थितीचा आढावा घेऊन विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली. पूर्वीच्या वादग्रस्त महिला पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांचे निलंबन की बदली या सर्व मुद्द्यांवर मते मांडली. तर बघा ते काय म्हणाले.
तर आज या ठिकाणी आपले डॉक्टर सुधाकर पठारे डीसीपी आहे त्या भागातले आणि त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि घटना जी घडलेली आहे ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, अत्यंत गंभीर आहे, मानवतेला कलंक लावणारी आहे. या देशातल्या महिला तर सुरक्षित नाहीतच नाही, पण लहान मुली सुरक्षित नाहीत अशा पद्धतीची मेंटॅलिटी आपल्याला पाहायला मिळते. एक तर ही जी आदर्श विद्यालय जी आहे, आता हे आदर्श आहे, नाव आदर्श आहे, पण यांचा आदर्श कसा ठेवायचा अशा पद्धतीची संस्था आहे. तर आता या नर्सरीमधल्या किंवा ज्युनियर के जी ते सिनियर के जी मधल्या ज्या मुली आहे, एक तर जे जे शौचालय आहे त्या शौचालयामध्ये जो तो स्वीपर होता, तर त्या मुलींच्या शौचालयामध्ये मुलाला त्या ठिकाणी पाठवणं अत्यंत अयोग्य होतं. त्या ठिकाणी ज्या त्या आया असतात त्या आया त्या ठिकाणी उपस्थित राहायला हव्या होत्या. प्रिन्सिपल आहेत किंवा त्या ठिकाणचे जे काही जबाबदार जे लोक आहेत, तर मुलींच्या त्या शौचालयामध्ये अशा मुलाला स्वीपरचं काम करायला पाठवणं अत्यंत अयोग्य होतं. त्या ठिकाणी महिला असायला हव्या होत्या. परंतु कुठल्याही पक्षाचे असले तरी याला संस्था जबाबदार आहे. संस्थेचं जे काय मॅनेजमेंट आहे ते बरखास्त करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी प्रशासक नेमण्यात आलेला आहे आणि राज्य सरकारच्या वतीने या ठिकाणी एक गंभीर अशा पद्धतीची दखल या घटनेची घेतलेली आहे. सकाळच्या दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी रेल रोकोचं आंदोलन होतं आणि त्याच्यामध्ये पंचवीस लोकांना अटक करण्यात आलेली आहे. बदलापूरचं नाव, ठाणे जिल्ह्याचं नाव साऱ्या देशामध्ये बदनाम झालेलं आहे. एक तर अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. अनेक ठिकाणी जे ड्रग पिलेली मुलं जी आहे ती सहा सहा महिन्याच्या मुलींवरती अत्याचार करतायत, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. कलकत्त्यामध्ये तर एका डॉक्टरवरती अशा पद्धतीची घटना घडलेली आहे आणि या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी, आरोपीला फाशी शिक्षा झाली पाहिजे ही मागणी करण्यासाठी आणि या कुटुंबाच्या संबंधामध्ये सिम्पॅथी सहानुभूती दर्शवण्यासाठी आणि या शाळेच्या प्रशासनाला कठोर कठोर त्यांना सजा मिळाली पाहिजे, यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे आणि मी या घटनेचा तीव्र धिक्कार करतो, निषेध करतो. त्या संबंधामध्ये मला माहिती मिळाली की या पोलीस स्टेशनचे पी आय आहेत, ए एस आय आहेत, त्यानंतर पोलीस शिपाई आहे, यांना सस्पेंड केलेलं आहे आणि त्यांची बदली बिदली वगैरे झालेली नाही, तर त्यांना सस्पेंड केल्याची माहिती मला आत्ताच या ठिकाणी दिलेली आहे, सगळ्या वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे. पण पुन्हा त्यांची बदली झाली असे काहीतरी न्यूजपेपरमध्ये आलेलं आहे. तर बदलीवरती काम चालणार नाही आणि थोडा वेळ लावलेला आहे. केस जी आहे ती एफ आय आर दाखल करण्यासाठी थोडा त्याने वेळ लावलेला असल्यामुळं त्यांच्यावर ॲक्शन झालेली आहे आणि त्या त्यांची जी पूर्णपणे चौकशी होईल.
तर तुम्ही निलंबन कायम ठेवावं, बदली कॅन्सल करावी.
हा मग हा यासाठी मी गृह खात्याशी बोलीन. मी आज ताबडतोब मी आपले I G P आहेत, I G पीची आपल्या शुक्ला मॅडम आहे त्यांच्याशी मी बोलेन, देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलेन आणि जे सस्पेन्शनची कारवाई आहे ती कारवाई योग्य आहे आणि त्याची चौकशी पूर्णपणे व्हावी, याला अधिकारी किती जबाबदार आहे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना सस्पेंड केलेलं आहे ते सस्पेन्शन ऑर्डरमध्ये बदल होता कामा नये अशी आपली सूचना आहे.
संजय राऊतांनी जो आरोप केलाय पोलिसांच्या बदलीमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार चालतो, तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
संजय राऊत हे आरोप करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी त्यांना राज्यसभेवर ठेवलेलं आहे. त्यांनी आरोप जरी केलेला असलाय तरी त्यांची बदली नाही आहे. सस्पेंड आता त्यांच्याकडून माहिती घेतली पठारेकडून, त्यांना सस्पेंडच केलेलं आहे, त्यांना त्यांची बदली झालेली नाही.
झालाय. अटक करावी अशी मागणी आहे का?
तर नाही, ठीक आहे, जो पोलिसांकडे जी तक्रार आहे त्याप्रमाणे पोलीस त्या पद्धतीने करतील. कायदा हा कुठल्या व्यक्तीपेक्षा मोठा नसतो, हा कायदा हा सगळ्यात मोठा असतो. त्यामुळं ज्या व्यक्तीनं गुन्हा केलेला आहे त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे.
त्यांनी तसं जाहीर केलंय, पण शासनाने.
मला असं वाटतंय आता विरोध कोणी केला आणि जर दुसरा वकील आला तर आणि कोणी विरोध करणार, त्यामुळं दुसरा शिवसेनेला पाठिंबा देणारा वकील आला की बाबा किती विरोध करतील. त्यामुळे उज्ज्वल निकम हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे वकील आहे आणि अनेक केसेसमध्ये लोकच मागणी करतात की उज्ज्वल निकम यांना एक केस द्या. जसे आम्ही सुद्धा खैरलांजीच्या वेळेला आम्ही मागणी केली होती की उज्ज्वल निकमला केस द्या, त्याप्रमाणे त्यांना तिथल्या आरोपींना फाशी शिक्षा झालेली होती. तर आता कुणी जर म्हणत असेल की हा वकील नको तो वकील नको, तर त्यामध्ये काय अर्थ नाही आहे. आणि ते बीजेपीचे वकील आहेत म्हणून ते अजूनही जास्त चांगलं काम करतील. ते बीजेपीचे वकील नाही आहेत, पण ते बीजेपीत आताच ते आले होते इलेक्शन लढण्याच्या वेळेला, ते काय अगोदर बीजेपीमध्ये नव्हते, पण त्यांना अचानक तिकीट देण्यात आलं आणि ते बीजेपीमध्ये आले, पण नंतर पुन्हा त्यांनी आपलं काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की उज्ज्वल निकम हे चांगले वकील आहेत आणि तेच आरोपीला फाशीची शिक्षा देण्यासाठी सक्षम आहेत असं आमचं मत आहे.